तर फ्रेंड जस्ट आता आंघोळ करून आलेली आहे, हेअर वॉश केलेत मी. आता छान केस वाढलेले आहेत माझे. आता केस विंचरून घेते. तर मी hikki pikki aadivasi hair oil second time लावलेलं आणि आता हेअर वॉश केले. आता विचारून बघते, कारण फर्स्ट टाईम जेव्हा मी लावलं होतं ऑइल आणि जेव्हा हेअर वॉश केलं होतं तेव्हा खूप हेअरफॉल झाला होता. तर आता तेच बघायचं आहे की अजून परत तसंच हेअरफॉल होईल, कमी होईल की त्यापेक्षा जास्त होईल, हे बघायचं आहे. तर केस विंचरत आहे आता मी. ॲक्च्युली बाहेर खूप जास्त आवाज येत होता, तर त्याच्यामुळे मी तिथे बोलू शकत नव्हती, म्हणून मग आता आवाज रेकॉर्ड करत आहे. आधीपेक्षा कमी केस गळलेत, म्हणजे आधी खूप जास्त <laughs> गळत होते ना, पण यावेळेस कमी वाटत आहे मला खूप बघा. आणि तुमच्या पुढेच करत पण आहे मी केस. बघा इतके कमी केस गळलेले आहेत. मागे जेव्हा फर्स्ट टाईम मी जेव्हा लावलं होतं तेव्हा खूप जास्त होते, याच्यापेक्षा डबल असल्यासारखे, डबल की टिबल होते केस. पण आता बघा एवढेच केस गळलेत. बघूया अजून आता मी म्हणजे हप्त्याच्या हप्त्याला लावत जाईल, किंवा जर जसजसं वेळ भेटेल तर हप्त्यातून दोनदा पण लावेल, कारण जोपर्यंत लावणार नाही तोपर्यंत काय रिझल्ट आहे ते नेमकं कळणार नाही. तर सध्या तर आज मी हॅपी आहे. हॅपी याच्यासाठी कारण खूप कमी केस गळलेत.
चला.
हाय फ्रेंड, आता आम्ही टमाटर आणायला जात आहे आणि बाहेर खूप हवा आहे आणि पाऊस पण येत आहे.
<laughs> पण तरी टमाटर आणण्यासाठी जात आहो पावसामध्ये.
हा.
हा, तर ॲक्च्युली आता मी इवांशीसाठी फूड बनवणार होती आणि स्वयंपाक पण करणार होती, तर पाहते तर फ्रीजमध्ये टमाटरच नव्हते, तर म्हणून मग आता पाहशील आता तोडशील नको छत्री, झाला ऑलरेडी खूप खूप तोडून.
मोए मोए नहीं होता, बहुत स्ट्रॉन्ग है.
तर ॲक्च्युली येत आहे पाऊस, हळूहळू पाऊस येत आहे. इवांशीला पण मज्जा येत आहे मस्त पावसामध्ये फिरण्यात. तर आता जात आहोत आम्ही टमाटर आणण्यासाठी. तर ईशिन बोलला मी पण येते, कारण त्याला काही पाहिजे असतं ना खाण्याचं साहित्य. तर चल ये ड्रामा ड्रामा बाई ऐको जमत आहे की नाही जमत आहे? <laughs> हे मज्जा आहे, है ना ग? येऊची मज्जा असते, बाहेर फिरायला पाहिजे पावसात.
थोडू मम्मी, थोडू थोडू.
आता पाऊस वाढत वाढत चालला आहे. पावसाचा आनंद घेत आम्ही चाललो टमाटर आणायसाठी. <laughs> भीग जाएंगे लेकिन टमाटर लेके ही आएंगे, है ना ईशू?
हाँ, पता नहीं क्या एक्टिंग कर रहा मैं.
ए कितने सारे पिजन इधर देखो. अरे जोर से ए बारिश बारिश बारिश. ए इवांशी आपली ओली नाही झाली पाहिजे.
आप भीगोगे तो चलेगा ना?
क्यू उशाला पाऊस, जोरात पाऊस आला ग. तर पावसात आम्ही बाहेर उभे होतो, तर नर्स बोलल्या की मॅडम तुम्ही आतमध्ये येऊन बसा. अर्ध्या रस्त्यात आले आणि इतक्या जोरात पाऊस आला, ते खूपच जोरात. तर आता इकडे क्लिनिकमध्ये येऊन बसलेली आहे इवांशी. ओली झाली का? का नाही झाली इवांशी ओली? ईशन आहे बाहेर छत्री घेऊन, तो आतमध्ये नाही येत बोलला. पावसाचा आनंद घेत आहे. शूज खाऊन घेईन ना. कोणाचा आहे डॉग?
नहीं भाई, प्लीज जाओ.
पण त्याच्या गळ्यामध्ये बेल्ट आहे ना. ओय ओय येऊ बघ माझा शूज खात आहे.
पकड़ो ही खाता मैं उसे संभालता.
बहुत हुशार आहे.
नहीं, ये लो.
एक वरती स्टँडवर ठेवण्याचा, दुसरा पण घेऊन घे माझा. खीच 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 दोघा. हा. तर आता आम्ही आलेलो आहोत व्हेजिटेबल शॉपमध्ये आणि इथे टमाटर घेते मी. टमाटर घ्यायचे आहे. बनाना पण इथे छान दिसत आहे, तर बनाना पण घेऊन घेते. तर व्हेजिटेबल आमचे घेऊन झालेले आहेत आणि आता दुसऱ्या शॉपमध्ये इकडे आलेली आहे. ईशिनला घ्यायचं आहे डोनट, तर त्यासाठी.
नहीं, गरम करके दे दो, हीट कर. मतलब पार्सल ही देना, बट हीट करके.
घे घे लवकर घे इशू, काय घ्यायचं आहे? येऊ तुला काय पाहिजे मा? तू काय खाणार आहे? येऊसाठी पण एक घे, येऊसाठी पण डोनट घेशील. येऊ काय पाहिजे तुला? काय पाहिजे येऊ? तू काय खाणार आहे? खाशील गरम? हां हां हां. एमी
और पनीर
क्यों बैठ गए? थक गए क्या? चल, बारिश आने से पहले जाना है हमें. एओ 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 येऊ तिथे बसा, बस दादाच्या जवळ बस, बस तिथे. दादा बसलाय ना, बस. अरे वा वा वा, छान छान. माझ्या घरापासून शॉप थोडे दूर आहेत, तर त्यामुळे आम्ही लवकर लवकरच आलो, कारण छत्री एकच आहे. चलो फास्ट फास्ट, पाऊस येत आहे, येईन आता जोरात. आभाळ आलाय चांगलं काळं काळं. ए झोपले का ग? ए हे तर झोपली इकडेच, डुलुंग डुलुंग डुलके देत आहे. बेबीला असं बाहेर फिरायसाठी नेलं की ती लगेच झोपून जाते. काय घेतलं तू?
काय काय घेतलं?
पनीर पफ, डोनट.
जसं आम्ही घरी आलो खूप जोरात पाऊस आला आणि बरं झालं की लवकर आलो. बघा बघा जोरात आलाय पाऊस.
आणि हा पुतीन बघितलं, पुतीन मॅसेज टाकला माझ्या, हा रोशन बोलला ना, असा मॅसेज टाकला त्याच्याकडेच विश्वास पण.
तर शॉपमधून आलू आणलेत, त्याच्यानंतर टमाटर पण घेतले, बनाना आणि मस्क मेलन. पावसामध्ये थोडे केस ओले झालेत आणि खूप जोरात पाऊस आला, धावत धावत आलो आम्ही. तर फ्रेंड्स नंतर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.